अडावत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वर्डी फाट्याजवळ दोन पिकअप गाड्यांमधून गोवंश अवैधरित्या वाहतूक केली जात असल्याची गोरक्षकांनी अडावत पोलीस स्टेशनला माहिती दिल्याने यावरून वरडी फाट्याजवळ दोन पिकअप गाड्या एका गाडीत अकरा व दुसऱ्या गाडीत आठ असे गोवंश अवैधरित्या वाहतूक केली जात होती वाहन चालकांनी वाहन सोडून फरार झाले आहे दोघेही गाड्यातील एकोणवीस गोवंश गोशाळेत रवाना करण्यात आले आहे वाहनांवरून वाहन कोणाचे आहे याचा तपास करण्यात येतोय अढावत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितलं लोकनायक न्यूज करिता हां काल दोन पिकअप गोवंशची वाहतूक करत असताना पकडलेले आहेत सुरक्षकांनी इन्फॉर्मेशन लिहिलेली होती त्याप्रमाणे त्या पकडलेल्या आहेत एका पिकअपमध्ये एक अकरा जनावरं आणि दुसऱ्या पिकअपमध्ये साधारण नऊ जनावरं अशी त्याच्यामध्ये होती लाखाच्या आसपास प्रत्येक पिकअपमध्ये जाणार आणि पिकअपची किंमत साधारण साडेतीन लाख असे दोन्ही कारवायात मिळून साधारण नऊ लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्याच्यावरचे जे चालक होते ते गाडी थांबून पळून गेलेले आहेत पण पिकअपचे नंबर आहेत हे पिकअप साधारण यावल बाजूकडं जात होते तर आता पुणे दाखल झालेले आहेत जनावर आहेत ते गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेली आहेत कोण लोक होते तस्करी करणार त्याचा तपास आढावांचे पोलीस अधिकारी घेते प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव लोकनायक न्यूज